भविष्याचे_नियोजन_गुप्त_ठेवा या पाठाचा उर्वरित भाग आज आपण ऐकणार आहोत. धीर आणि शिस्त, गुप्त नियोजनासाठी आवश्यक शस्त्र. आज सांगून टाकावं, हा मोह तो कधी शब्दांच्या रूपात उचंबळतो, कधी हावभावात, कधी सोशल मीडियावरच्या एखाद्या पोस्टमध्ये. वाटतं लोकांनी ऐकावं, माझ्या स्वप्नांनी त्यांना थक्क करावं. पण इथेच खरं युद्ध सुरू होतं. बोलणं आणि गप्प राहणं यामधलं युद्ध. या मोहावर विजय मिळवायचा असेल तर तुमच्याकडे असायला हवं धीर आणि शिस्त. हे गुप्त नियोजनाचं शस्त्र आहे. कारण जी स्वप्न तुम्ही जपून ठेवता ती स्वप्न आतून घडतात. बाहेरच्या आवाजात ती केवळ फसव्यात अडकतात. शिस्त म्हणजे स्वतःला दररोज आठवण देणं, मी हे माझ्यासाठी करत आहे, प्रेक्षकांसाठी नाही. शिस्त म्हणजे रोज एक पाऊल पुढे टाकणं, कुणालाही सांगितलं नाही तरीही. शिस्त म्हणजे यश मिळवल्यावर सुद्धा प्रक्रियेवर प्रेम करणं, त्यात गर्व नव्हे, निष्ठा असणं. धीर म्हणजे हे सगळं शांतपणे सहन करणं. कधी वाटेल की सांगावं का, माझी कल्पना किती जबरदस्त आहे. पण धीर हे शिकवतं, सर्वोत्तम टायमिंग ही सर्वात मोठी युक्ती आहे. तुमचं यश जेव्हा कृतीतून साकारतं तेव्हा सांगायला काहीच उरत नाही. लोकच बोलायला लागतात. नवीन गोष्ट गुप्त ठेवताना काय काळजी घ्यावी? गुप्त म्हणजे एकांत नव्हे, गुप्त म्हणजे संरक्षित. आणि हे संरक्षण म्हणजे तुम्ही कोणावर विश्वास ठेवता हे ठरवतं. प्रत्येक गोष्ट सगळ्यांशी शेअर करणं म्हणजे ती गोष्ट सामान्य करणं. पण काही गोष्टी असामान्य असतात, त्या थोड्या लोकातच ठेवल्या तर तेवढ्याच तेजस्वी होतात. गुप्ततेचं योग्य व्यवस्थापन करायचं असेल तर काही गोष्टी लक्षात ठेवा.
1. संकल्प फक्त त्या लोकांना सांगा जे तुम्हाला मार्गदर्शन देतील, टीका नव्हे. सल्ला हवा असेल तर त्यासाठी पात्रतेची माणसं निवडा, जे स्वतः झगडून काही साध्य केलं आहे, ज्यांचा अनुभव निर्णय देतो, टीका नव्हे. तुमच्या स्वप्नांना ज्यांचं हसू येतं त्यांच्याकडे तुमचं भविष्य दाखवणं म्हणजे स्वतःच्या प्रेरणेचा खून करणं. 2. कुणालाही सांगावं असं वाटलं तर स्वतःला एक प्रश्न विचारा, मी हे सांगून काय मिळवतो? जर उत्तर प्रेरणा, समाधान, दिशा असं काही असेल तर पुन्हा विचार करा. हे सगळं कृतीतून मिळतं, बोलण्यातून नाही. 3. गुप्तता म्हणजे गोंधळ नाही, ती स्पष्ट नियोजनाची साक्ष असते. तुम्ही गप्प असलात याचा अर्थ तुम्ही काही करत नाही असा नाही. तुम्ही एक युद्ध आखत आहात, शांतपणे, थेट हल्ल्याच्या तयारीत. 4. स्वतःच्या मनात एक डायरी ठेवा. रोज तिथं लिहा तुमचा प्लॅन, यशाची दिशा, अडचणी. पण हे सगळं फक्त तुमच्यासाठी असू द्या, कारण तुमचं स्वप्न साकार होतंय. त्याच्या अर्धवट उघडपणात त्याला कोणी चिरडून टाकू नये. गुप्तता ही भीती नाही, ती रणनीती आहे, ती संरक्षण आहे, ती तुमच्या ध्येयाला दिलेली शपथ आहे. आज जगात सर्वात जास्त गोंधळ बोलण्यात आहे, कारण सर्वात जास्त ताकद शांततेत आहे. त्या शांततेत धीर ठेवा, शिस्त ठेवा, कारण तीच तुम्हाला मी हे साध्य केलंय म्हणण्याचं सामर्थ्य देईल, अभिमानाने ठणाणून.
तुम्ही यशस्वी होण्याआधी लोकांनी तुमचं नाव ऐकूच नये. तुमचं नाव कुणी ऐकलेलंही नसेल, पण एक दिवस तुमच्या कृतीमुळे ते सर्वांच्या ओठावर असावं. हीच खरी रणनीती असते यशाची. जोपर्यंत तुमचं ध्येय पूर्ण होत नाही तोपर्यंत त्याचं वल्गन करणं म्हणजे स्वतःच्या यशाचं अपहरण करणं आहे. कारण बोलून टाकलेलं ध्येय तेवढ्याच क्षणी लोकांच्या अपेक्षा, शंका, मतं आणि टीका यांच्या तावडीत सापडतं आणि मग सुरू होते गोंधळाची. खरे योद्धे रणांगणात उतरण्याआधी आपले डाव कधीच उघड करत नाहीत. ते शांत राहतात, तयारी करतात, स्वतःला घडवत राहतात आणि योग्य क्षणी जेव्हा वेळ येते तेव्हा आघाडीवर आपलं सामर्थ्य दाखवतात. हेच यशाचं गुप्त विज्ञान आहे. आपण तयार होईपर्यंत लोकांनी आपल्या नावाचं फक्त अस्तित्वही जाणू नये. कारण जेव्हा यश तुमच्या कृतीतून प्रकट होतं तेव्हा त्याला कोणतंही स्पष्टीकरण लागतच नाही. ते स्वतःच बोलतं, ठामपणे, आवाजात नव्हे, परिणामात. गुप्त नियोजन ही अशा लोकांची भांडार शक्ती असते जे शो ऑफ करायला नाही तर खरोखर काहीतरी घडवायला निघालेले असतात. ते सोशल मीडियावर पोस्ट न टाकता प्रगती करतात. ते स्टेटस न अपलोड करता यश मिळवतात आणि त्यांनी जेव्हा गोष्टी उघड केल्या तेव्हा त्यांना समजावं लागत नाही. लोक विचारतात, तू हे कधी केलंस? यशस्वी लोक आधी स्वतःला सिद्ध करतात, मग जगात प्रसिद्ध होतात. कारण प्रसिद्धी ही परिणामाची सावली असते, घोषणेची नव्हे. तुम्ही जेव्हा शांततेत, गुप्ततेत, समर्पणात तुमचं स्वप्न फुलवत राहता तेव्हा एक दिवस ती फुलं इतकी देखणी होतात की जग स्वतःहून त्यांचं सौंदर्य सांगायला लागतं. आणि तेव्हा तुमचं नाव कुणाला सांगावं लागत नाही, ते नावच प्रेरणादायी ठरतं.
म्हणून लक्षात ठेवा, बोलून नव्हे करून दाखवा. योजना नव्हे यश बोललं पाहिजे. गप्प रहा, कृतीत भरा आणि एक दिवस संपूर्ण जग तुम्हाला ओळखेल, फक्त तुमच्या कृतीमुळे.